स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत शारदानंद मिसळ यांच्याकडे तयार केली जाणारी akkha masoor थाळी कशी तयार होते ते आता आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
नमस्कार, मी देवानंद पाटील कापूसखेडकर, शारदानंद मिसळ मधून आहे.
मी नंदिनी देवानंद पाटील, शारदानंद मिसळ.
आम्ही आता मिसळ सोबतच अख्खा मसुरा, पिठलं भाकरी
भरलं वांग आणि शेवभाजी थाळी चालू केली.
आणि तसेच राईस प्लेट पण चालू केलेलं आहे. तरी तुम्ही या सर्व गोष्टींचा आवर्जून लाभ घेण्यासाठी हिंगणे खुर्द बस स्टॉपच्या शेजारी आपली जी ब्रँच आहे तिथं तुम्ही जरूर आस्वाद घ्यायला या. सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 5 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10:30 पर्यंत तुम्हाला मिसळ सोबतच या थाळी पण तुम्हाला उपलब्ध आहे. पण आता अख्खा मसुऱ्याच्या तयारीला लागत आहोत. त्याच्यामध्ये जाड चिरलेला कांदा आहे, मीठ आहे, जिरे आहे, हळद आहे, बारीक चॉप केलेलं लसूण आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे, कांदा लसूण मसाला आहे, तूप आहे, हा आपला स्पेशल मसाला आहे आणि हे मिरची पावडर आहे. तर आपण याची रेसिपी आता करणार आहोत. अख्ख्या मसुऱ्यासाठी आपण हे सर्व मटेरियल वापरतो. आता आपण कांदा टाकलेला आहे, त्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. त्यानंतर जिरे टाकणार आहोत थोडं. त्याच्यानंतर बारीक कांदा चॉप केलेला लसूण टाकत आहोत. त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकत आहोत. तर हे आपण थोडंसं हलवून घ्यायचं. आपण याच्यामध्ये अजून तेल नाही टाकलेलं, तर थोडंसं हलकसं भाजलं की आपण याच्यामध्ये थोडंसं तेल ऍड करणार आहोत. मीठ टाकल्यामुळं ऑटोमॅटिकली याला पाणी सुटलेलं आहे मिठाला. कांदा थोडासा हलकासा गळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकतोय. त्याच्यानंतर तूप टाकतोय आपण आणि परत एक 10-15 मिनिटं, 5-10 मिनिटं आपण भाजून घेतो. जवळजवळ कांदा आपला भाजून झालेला आहे. हा कांदा तेलामध्ये आपला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहोत.
अगोदर आपण मसुरा भिजत घातला होता, आपण आता मसुरा टाकणार आहोत त्याच्यात, अख्खा मसुरा. हा मसुरा आपण स्पेशली इस्लामपूरवरून मागवलेला आहे. त्याला थोडस एकजीव करून घ्यायचं. थोडस हलकस भाजून झालंय की आपला हा जो स्पेशल मसाला आहे बघू शकता तुम्ही, तो मसाला आपण आता याच्यामध्ये ऍड करत आहोत. त्याच्यामध्ये आपण गरम पाणीच ओतणार आहोत. आता साधारणतः एक 5 ते 10 मिनिटांमध्ये याला उकळी येऊन जाईल. आणि तो आता मसुरा कच्चा आहे, त्यामुळे 5 ते 10 मिनिटं लागतील त्याला शिजण्यासाठी. ते शिजल्यानंतर आपण परत एकदा त्याच्यामध्ये तडका देणार आहोत. ते शिजल्यानंतर आपण पुढची प्रोसेस करू.
गरम तेलात जिरं, मिरची, कांदा, लसूण, थोडंसं मीठ, चिरलेला कांदा हे सगळं मिक्स करून ढवळून घ्यायचं. मग त्यामध्ये थोडंसं तिखट आणि मसाला टाकायचा आणि याचा तडका, आता हा तडका masoor याच्यावर टाकायचा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच प्रकारचे आम्ही व्हिडिओज तुमच्यासमोर आणणार आहोत आणि जी चांगली चव आहे पदार्थांची ती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.